याची प्राइस काय आहे?
हे 450ला आहे.
450 रुपयाला.
450.
याची काय प्राइस होता?
आपण आपला 450 रुपये, 450 रुपयाला येतील फक्त.
450 रुपयाला. नाही, पण वाटत नाही 450.
हॅलो मित्रांनो,
आपण आता आलेला आहोत प्रकाश शू मार्ट मध्ये. तर आपल्याला दादा भेटलेला आहे. तर हा दादा आपल्याला सगळी माहिती आपल्याला सांगणार आहे. तर दादा,
सर्वात पहिले मी माझं नाव सांगतो, योगेश म्हणून नाव माझं आहे. आपल्या शॉपचं नाव आहे प्रकाश शूज मार्ट. आपलं शॉप जे आहे कुर्ला वेस्टमध्ये लोकेटेड आहे. कुर्ला वेस्टमध्ये स्टेशनच्या जवळच आहे. स्टेशनपासून 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला इथे रिटेलमध्ये, होलसेलमध्ये सगळ्या प्रकारचे शूज भेटून जातील. लेदर, फॉर्मल, लोफर, स्पोर्ट्स, प्रत्येक व्हरायटी आपल्याला भेटून जातील. हे बघा, इकडे सगळे आपल्या व्हेरायटी लागलेली.
पूर्ण पूर्ण व्हरायटीज लागलेल्या
तुम्हाला सॅम्पल दाखवून देतो काही काही. हे बघा,
आहेत. बूट्स वगैरे, sneakers वगैरे सगळे अवेलेबल.
हे बघा, सगळे सगळे sneakers वगैरे भेटून जातील तुम्हाला.
स्टार्टिंग रेंज काय प्राइस होते?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 350 वन स्टार्टिंग रेंज आहे.
स्टार्टिंग, ओके.
350, 400 वन स्टार्टिंग रेंज आपल्याकडे.
आणि ते हाय कितीपर्यंत होते?
हाय टू हाय, मग जशी प्रत्येक क्वालिटीचा इश्यू आहे ते पण तुम्हाला दाखवून देतो.
ओके, 5000, 6000
5000, 6000, 7000, 2000 पासून वगैरे पण आहे.
ओके.
हे बघा, हे सगळे येतील. हे बघा, हे बघा, हे सगळे येतील. क्वालिटीच्या हिशोबाने फरक आहे. हे सध्या ट्रेंडिंग चालू आहे ऑगीचे वगैरे.
ऑगी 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 काय रेंजमध्ये चालू आहे दादा?
हे जे आहे ऑगी, तुम्हाला येतील 650ला येतील.
650ला ऑगी भेटणार आहे.
650 रुपयाला येतील ऑगी.
बघा मित्रांनो, आता जो ट्रेंडिंग ऑगी चालू आहे दादाकडे, पुमा sneakers, क्वालिटी एकदम चांगली आहे.
बाकी हे बघा, हे सगळे क्वालिटी क्वालिटी एकदम ट्रेंडिंग मध्ये येणार आहे सगळे. हे बघा, इथे सगळा नवीन सध्या स्टॉक आलेला आहे. हे बघा, हे बघा, आपल्याला रेग्युलर काही ना काही नवीन नवीन स्टॉक येत राहतो.
पुरं एअर जॉर्डन वगैरे
बघा, प्रत्येक आर्टिकल मध्ये आपल्याकडे दोन दोन, तीन तीन, चार चार कलर येतात.
कलर सगळे.
सगळं येतं. हे बघा, इथे आहे सगळे कलर वगैरे व्हेरायटी. हे बघा, हे ब्रँड बघू शकता तुम्ही.
ओके, फरारी, पुमा फरारी.
हा,
दादा, याची प्राइस काय आहे?
हे 450ला आहे.
450 रुपयाला. बघा की क्लासिक आर्टिकल आहे, क्लासिक,
450 रुपये. फक्त क्वालिटी पण चांगली आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये टॉप एंड क्वालिटी वगैरे येणार सगळे. हे बघा, हे कॅनव्हास मध्ये कॉलेज वेअर वगैरे घालायला.
मस्त क्वालिटी आहे. कॅनव्हास, हो.
बघा, हा एक कलर, हा एक कलर आहे, ब्लॅक कलर.
कॅनव्हासची स्टार्टिंग काय प्राइस आहे?
कॅनव्हास आपल्याला 400 रुपये स्टार्टिंग. दोन कलर, आणखी तीन चार कलर आपल्याकडे.
400 रुपये भेटून जाईल कॅनव्हासमध्ये sneakers.
ते झाले. मग बाकी आणखी बघा, थोडे फॅन्सी आर्टिकल्स मध्ये बघा, सोल बघा, डिझायनिंग सोल.
ओके, याची काय प्राइस आहे दादा?
हे 500 रुपये, फक्त 500 रुपये.
500 रुपये.
बाकी याच्यामध्ये पण क्वालिटी वाईज वगैरे
ओके, ते कॅज्युअल मध्ये यूज करू शकतो आपण,
450. हा, कॅज्युअल वेअर वगैरे, बाकी डेली वगैरे, डेली यूजसाठी वगैरे.
डेली यूज साठी वगैरे.
हे बघा, इथे आणखी त्याचे कलर वगैरे, व्हरायटी वगैरे, प्रत्येकाचे कलर मध्ये वेअर वगैरे सगळं भेटून जाईल.
मित्रांनो, तुम्हाला इथे कलरची चिंता करण्याची गरज नाही. इथे कलर तुम्हाला सगळे भेटून जातील.
प्रत्येक कलर आर्टिकल मध्ये भेटणार तुम्हाला. हे बघा, हे ओनित्सुका टायगर वाले आर्टिकल आहे. हे बघा, क्वालिटी हा येतील तुम्हाला 450 रुपये.
ओके, याची काय प्राइस आहे दादा? 450 रुपयामध्ये एवढं चांगलं आर्टिकल आहे.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 450, 400 स्टार्टिंग रेंज, जशी क्वालिटी आहे त्या हिशोबाने सगळं वेगवेगळे आर्टिकल तुम्हाला मिळत राहतात.
स्टार्टिंग
हे बघा, प्लेन ब्लॅक बघा, हे पण एकदम प्रीमियम क्वालिटी आहे प्लेन ब्लॅक मध्ये.
ब्लॅक मध्ये बघा, प्लेन ब्लॅक,
हे बघा, प्लेन ब्लॅक झाला, हे बघा, व्हाईट ग्रे झाला.
मस्त एकदम एकदम क्लासिक आर्टिकल वाटतंय.
त्याच्यामध्ये आपल्याला फुल व्हाईट सुद्धा भेटून जाईल.
ओके
कसं फुल व्हाईट वगैरे, ब्लॅक व्हाईट वगैरे, कसं प्रत्येक ड्रेसिंग वरती सूट वगैरे वगैरे, तर त्या हिशोबाने झाले. हे बघा, शायनिंग आर्टिकल मध्ये हे झाले.
ओके,
कार्टून प्रिंटिंग मध्ये अँटिक जर हवे असेल तर हे बघा, हे ना 550 रुपयाला, 550 रुपये.
प्रिंटिंग मध्ये याची काय प्राइस आहे दादा? ओके, 550 रुपयामध्ये एवढं चांगला आर्टिकल भेटतोय.
याच्यामध्ये पण कलर व्हेरायटी वगैरे पण आणखी भरपूर काही भेटतील. हे बघा तुम्हाला, हे बघा, हा नवीन आर्टिकल आलेला आहे. हे बघा, क्वालिटी बघा.
ओके, मस्त क्वालिटी एकदम. याची काय प्राइस आहे दादा?
आपण आपला 450 रुपयाला, 450 रुपयाला येतील फक्त.
450 रुपयाला? नाही, पण तो वाटत नाही 450च आहे.
क्वालिटी आहे ना तशी. आता कसं जसं घालणार त्या हिशोबाने घातल्यावरती लुक वगैरे पण एकदम चांगला आहे.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे.
ट्रेंडिंग आर्टिकल आपण जे रेग्युलर कंटिन्यू चालतो त्या हिशोबाने आपण मागवत राहतो.
ओके
हे बघा, हे पण सगळे आर्टिकल आपल्याला 450 रुपयाला
ओके, हे बघा फॅन्सी मध्ये 450 रुपयामध्ये.
हे आले. मग बाकी आणखी आता तुम्हाला लोफर्समध्ये वगैरे दाखवतात.
लोफर्स मध्ये, बूट्स मध्ये.
लोफर्स वगैरे येतील तुम्हाला.
लोफर काय स्टार्टिंग आहे दादा आपल्याकडे?
लोफर पण 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बाकी आणखी स्वस्तवाले पण ते पण तुम्हाला दाखवतो.
ओके, US polo assistant मध्ये
हे बघा, हे इथून तुम्हाला 400 रुपयाला 400 रुपये.
400 रुपयामध्ये ब्लॅक मध्ये लोफर आहे.
हे बघा, याच्यामध्ये बघा क्वालिटी वेल्वेट, हे वेल्वेट लेदर आहे.
ओके, वेल्वेट लेदर आहे.
हे बघा, सगळे भेटून जातील तुम्हाला. बाकी आणखी तुम्हाला दाखवतो हे बघा.
हे बूट्स मध्ये येतात का?
हे बघा, हे फक्त 300.
आता लगन सराई आता चालू होते आपली.
हा, हे बघा, लग्न सराईसाठी जर तुम्हाला हवं असेल ना, हे बघा, फक्त 300 रुपयाला येतील बघा.
बघा, लगन सराईसाठी फक्त 300 रुपये.
हे बघा, कलर क्वालिटी व्हेरायटी अजून तुम्हाला किती हवे ते बघा, भरपूर आहे बघा.
ओके, बघू शकता मित्रांनो, फक्त 300 रुपयामध्ये क्वालिटी बघा, कलर्स बघा.
फक्त 300 रुपये, आणखी भरपूर आहे.
हे बघा लोफर वगैरे,
हे बघा, तुम्ही जेवढा बघणार तेवढा कमी, फक्त सगळे 300 रुपये,
खूप व्हरायटी आहे, खूप. 300 रुपये फक्त, फक्त 300 रुपयामध्ये.
300 रुपये, फक्त 300-300 रुपयाला मिळतील आपल्याकडे. लवकरात लवकर या, व्हिजिट करा. एकदम टॉप क्वालिटी आणि कोणाला होलसेल जरी हवं असेल तरी भेटून जाईल आपल्याकडून.
ओके, म्हणजे बघा तुम्हाला होलसेलमध्ये जरी पाहिजे असेल, तुम्हाला स्वतःचा बिझनेस जरी करायचा असेल तरी तुम्ही दादाकडे येऊ शकता, प्रकाश शू मार्टमध्ये येऊ शकता आणि यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, होलसेल सुद्धा होऊन जाईल आपल्याला. होलसेलवाले पण हा या, कॉन्टॅक्ट करा, दुकानात घेऊन जा. आता तुम्हाला फॉर्मल्स मध्ये व्हेरायटी दाखवतो.
फॉर्मल्स मध्ये बघा किती सारी व्हरायटी आपल्याला दिसते, वरपर्यंत व्हरायटीज आहेत.
फॉर्मल्स मध्ये पण बघा आपल्याकडे कमी कमी पासून बघायला गेलं नाही बघा, 250 रुपयांपासून स्टार्टिंग आपल्याकडे, 250-300 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 250, 250 पासून स्टार्टिंग आहे.
बघा, नॉर्मल रेग्युलर यूजसाठी ज्यांना लागतात 250-300 आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 250 पासून. ओके,
ते बघा, हे पूर्ण खालती लागले, पूर्ण 250-300 रुपये
फक्त 250-300 रुपयामध्ये फॉर्मल शूज. बघा कलर बघा किती मस्त आहे,
चॉकलेटी कलर, ब्राऊन कलर, सगळे कलर भेटतील आपल्याकडे.
ब्राऊन कलर,
बाकी मग जसे क्वालिटी हवी असेल, हे बघा, हे सगळे येतील आपल्याकडे.
पूर्ण क्वालिटी आहे.
हे सगळे येतील, हे तुम्हाला 500 पासून स्टार्टिंग येतील. हे बघा, हे क्वालिटी आहे प्रॉपर क्लार्क्सचे वगैरे येणार, सोल वगैरे पण चांगलं येणार.
500 रुपयापासून.
हे बघा, मस्त एकदम.
ओके
याच्यामध्ये प्रत्येक आर्टिकलमध्ये कलर व्हेरायटी वगैरे सगळी भेटून जाईल आपल्याला.
ओके, सगळे कलर भेटून जातील पूर्ण.
हे बघा, पूर्ण डिझाईन, पूर्ण पॅटर्न सगळे लागले. शायनिंग हवे तर शायनिंग सुद्धा भेटून जातील.
ओके, 200 ते 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे ना?
हा, 200-250 स्टार्टिंग आहे. मग जशी क्वालिटी त्या हिशोबाने रेट सगळं आपापल्या हिशोबाने.
क्वालिटी वाढत जाणार.
हा, बाकी आणखी बघा इथे दाखवतो तुम्हाला, हे सगळे लागले.
ओके, हे बघा इथे बूट्स ठेवलेले आहेत वरती.
दादा, बूट्सची काय रेंज चालू होते?
बूटची आहे ती आपल्याकडे 600-700 वरून स्टार्टिंग आहे.
ओके, बूट्सची
600 हे बघा, हा घेणार तुम्ही 600 रुपये येणार.
600 रुपये,
हे बघा, हे घेणार हा 800 रुपये येणार.
800 रुपयाला.
प्रत्येक क्वालिटी मॉडेलमध्ये भरपूर फरक आहे, असं नाही की वेगवेगळं वगैरे, भरपूर फरक क्वालिटी मॉडेलमध्ये.
ओके, बघू शकता बूट्सची पण व्हरायटी किती आहे. हे बघा, ब्लॅक मध्ये खूप कलर आहे.
कलर्स वगैरे लागलेत आपल्याकडे. प्रत्येकामध्ये आपल्याकडे साईजेस येणार सगळ्यांमध्ये 7 ते 10 येते, 7 ते 9, 7, 8, 9, 10 वगैरे प्रत्येक भेटून जातो.
ओके,
हे बघा, आपल्याकडे सगळे वगैरे पण लागलेले आहेत.
बूट्स वगैरे पण आहेत अवेलेबल.
जर थोडे आणखी जर चांगले क्वालिटीमध्ये इम्पोर्टेड आर्टिकलमध्ये पण आहेत आपल्याकडे.
ओके
अरे हा बघा,
सब वही रेंज में है.
हे बघा, इम्पोर्टेड आर्टिकलमध्ये बघा, हे सगळे इथे लागले. हे सगळे येणार तुम्हाला 1000 पासून स्टार्टिंग रेंज.
ओके, इम्पोर्टेड आर्टिकल आहे.
क्वालिटी, हा इम्पोर्टेड आर्टिकल येतील सगळे. हे बघा, हे असे सगळे.
ओके
हे बघा, क्वालिटी वगैरे सगळी चांगली येणार, पेस्टिंग स्टिचिंगचे काही प्रॉब्लेम नाही येणार, काय नाही.
ओके, सगळे इम्पोर्टेड आहेत.
पूर्ण पूर्ण वन पीस, हा सगळे इम्पोर्टेड, पूर्ण वन पीस असणार.
ओके,
आतून पूर्ण शिलाई वगैरे पूर्ण प्रॉपर सगळी केलेली असणार. हा पण पूर्ण एकदम स्पंजिंग सॉफ्ट सोल असणार.
स्पंजिंग.
हे सगळं कसं प्रॉपर क्वालिटी वाईज आहे. बघा, ते झालं. हे बघा, हे फॅन्सीमध्ये विदाऊट लेसमध्ये वगैरे. हे बघा, पूर्ण कपडा आर्टिकल आहे, पूर्ण कपडा आर्टिकल आहे.
ओके, पूर्ण.
काही कसंही करा, खिशात घेऊन घेऊन जाऊ शकता, असे शूज आहे ते सगळे.
ओ हो हो, खूपच छान आहे.
भरपूर अँटिक अँटिक आर्टिकल आहे सगळे. हे सगळे 1000 पासून स्टार्टिंग आहे.
म्हणजे 1000 रुपीज पासून स्टार्टिंग आहे याची जशी.
मग आता बघा, तुम्हाला एक हा दाखवतो. चला, हा जर घ्यायला गेले ना, जे आपले व्ह्युअर्स, तुमचे व्ह्युअर्स भेटतात त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर टाकून देऊ आपण.
ओके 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 ओके, बघा आपल्या
हा असेल कोणाला 850 रुपयाला येतो आपला व्ह्युअर्ससाठी फक्त.
व्ह्युअर्ससाठी दादाने ऑफर देखील दिलेली आहे.
याच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर येते. आता सध्या माझे ग्रीन आहे, ग्रे, याच्यामध्ये व्हाईट कलर येतो, ब्लॅक कलर येतो, ब्लॅक अँड व्हाईट येतो.
ओके, हो, हा,
5 ते 6 कलर येतो. कुठलाही 5 ते 6 पैकी कुठलाही कलर हवा असेल आपल्याला 6.5, हा 5-6 कलर आहे, 850 रुपयाच्या हिशोबाने तुम्हाला येईल.
ओके, 5-6 कलर भेटणार आहेत आपल्याला. ओके,
आणखी बघा, हे सगळे आर्टिकल आहे बघा, हे पण अँटिक आर्टिकल.
हे सगळे कॅज्युअल वेअर, डेली वेअर करू शकतो आरामात.
हे सगळे सगळे कपडा एकदम इम्पोर्टेड कपडा आहे हे, असं नाही खराब होणार वगैरे.
ओके ओके
पूर्ण स्टिचिंग केलेलं आहे, निघणार वगैरे पेस्टिंगचा कुठून काही प्रॉब्लेम नाही येणार. आणखी एकदा तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, पूर्ण शिलाई केलेली आणि पूर्ण कंपनी शिलाई, असं नाही की बाहेरून कारागीर करून वगैरे करून घेतलेली.
ओके, आतूनही पूर्ण शिलाई केलेली आहे. ओके, सगळं इम्पोर्टेड म्हणजे.
सगळ्यात जे फॅक्टरी असतो ना, फॅक्टरी आउटलेट पूर्ण तसं आहे ना.
ओके, फॅक्टरी
याच्यामध्ये पण बघा, 7 ते 8 कलर मॉडेल वगैरे सगळे भेटून जातील आपल्याकडे. हे बघा, हा हे बघा, व्हाईट आहे, ग्रे आहे, ग्रीन आहे.
पूर्ण म्हणजे कलर दिलेले आहेत, ग्रे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे.
हे पण तुमच्यासाठी हवं असेल 850 रुपयामध्ये, 850 रुपयामध्ये भेटून जाईल तुम्हाला.
ओके, बघा दादाने अजून एक घोषणा केलेली आहे, ह्याच्यामध्ये पण आपल्या व्ह्युअर्सना डिस्काउंट दिलेला आहे
डिस्काउंटमध्ये भेटून 850 रुपये येतील फक्त हे सगळे.
850 रुपयाला.
बाकी मग आणखी बघा, हे सगळे आर्टिकल जे सध्या ट्रेंडिंग चालू आहे ते बघा.
ट्रेंडिंग चालू आहे.
आता सध्या हे सगळे विकण्यासाठी बाहेर आपण विकतो वगैरे 1200-1500 ला विकतो.
हो हो, हा
कस्टमरसाठी भावताव करून आपण 1200-1500 पर्यंत विकतो. हे जर हवं असेल कोणाला 900 रुपयाला येतील हे सगळे.
हा, 900 रुपयाला.
याच्यामध्ये पण कलर्स आहेत माझ्याकडे.
मित्रांनो, तुम्हाला जर शूजचा बिझनेस जरी करायचा असेल तरी तुम्ही प्रकाश शू मार्टला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही शूजचा बिझनेसही देखील करू शकता, कारण की प्रकाश शू मार्ट होलसेलर देखील आहे.
बघा, हे बघा, होलसेल तुम्ही वाटल्यास गुगलवरती आपलं नाव टाका, wholesale shoes टाका, wholesale shoes मध्ये आपलं नाव येणार एवढी गॅरंटी.
ओके, टॉप ट्रेंडिंगला नाव.
कारण की आपल्या होलसेलमध्ये मोस्ट ऑफ होलसेलमध्ये आपल्याकडे माल जातो, कंटिन्यू कंटिन्यू जात राहतो.
आणि आत्ता सध्या तरी युट्यूबला प्रकाश शू मार्ट टॉप ट्रेंडिंगला चालू आहे.
टॉप ट्रेंडिंगला चालू आहे, कारण की आपल्याकडे कसं एक व्हेरायटी, आपल्याकडे प्रत्येक व्हेरायटी भेटेल तुम्हाला. स्वस्तातले हवे स्वस्तातले भेटेल, हाय रेंज हवे असेल हाय रेंज भेटेल, क्वालिटी हवे असेल क्वालिटी भेटेल, जशा हिशोबाने पाहिजे तसे भेटेल तुम्हाला.
हाय रेंज, क्वालिटी भेटेल.
बाकी हे बघा, इथे पण लागले थोडे क्वालिटी क्वालिटी तुम्हाला.
पूर्ण आर्टिकल्स वगैरे लावलेले आहेत बघा, इम्पोर्टेड आर्टिकल्स आहेत हे बघा.
हे बघा, हे बघा, हे सगळे बाहेर साईडला प्राइस चालू आहे 3000, 3500 रुपये प्राइस चालू आहे. हे बघा, हा हे आपल्या इथे आपल्याकडे भेटून 1800 रुपयाला, 1800 रुपयाला येतील फक्त.
ओके, आपल्या इथे काय चालू आहे? ओके, बघा, 3 ते 3.5 हजाराचा.
हे बघा कलर्स बघा, कलर्स तुम्हाला दाखवून देतो. एक, दोन, हे बघा तीन, हा फुल व्हाईट, चार, हे बघा ब्लॅक अँड व्हाईट, पाच पाच कलर्स आहेत आपल्याकडे.
ओके, दोन ब्लॅकही आहे, फुल व्हाईटही आहे, चार. ओके, पाच पाच कलर्स आहेत, बघू शकता.
हे बघा सोल पण तुम्ही बघू शकता, सोल क्वालिटी आणि एकदम टॉप क्वालिटी असणार सगळी. ही 1800 रुपये, सगळी इम्पोर्टेड आर्टिकल आहे ते सगळी.
बरोबर.
ते झाले. बाकी मग हे बघा, आपल्याकडे लगीन सराई चालू तर लोफर्स वगैरे आर्टिकल आपल्याकडे.
हो, लोफर्स वगैरे.
हे बघा सगळे अँटिक अँटिक आर्टिकल आहेत. हे बघा, हे सगळे फक्त 500 रुपयाला.
हो हो बघा, लग्नासाठी आता लागणारच आहेत प्रत्येकाला.
हा सगळे हे बघा ना, एकदम चांगले चांगले आर्टिकल्स आहेत.
हो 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 लोफर्स.
हे बघा फक्त 500 रुपयाला येतील तुम्हाला.
ओके, हो, बॉक्स पीस.
क्वालिटी पण चांगली, पूर्ण बॉक्स पीस येणार, बॉक्स पॅकिंग मध्ये येणार. हे बघा लोफर झाले. लोफर्स कसं आहे सगळ्यांवरती सूट होणार. लोफर फॉर्मल वरती, जीन्स वरती, कुर्तेवरती वगैरे वर पूर्ण सूट होणार.
सूट होणार. फॉर्मल वरती, जीन्स वरती, कुर्ता,
ते झालं. बाकी हे बघा इथे लोफर्स लागले. ते बघा 500 रुपयापासून स्टार्टिंग येणार आहे सगळे.
लोफर्स आहेत. हो,
हे बघा हे,
500 रुपयापासून स्टार्टिंग.
हा हे क्वालिटी वरती आहेत. हे क्वालिटी वाले चांगले, जे आतमध्ये जेवढे पण ठेवले ना सगळे क्वालिटीच्या हिशोबाने आहेत.
ओके ओके ओके
हे बघा, हे क्वालिटी बघा, एकदम मस्त आर्टिकल आहे, डिझाईन वगैरे पॅटर्न वगैरे मध्ये.
ओके, काय आर्टिकल आहे भारी, डिझाईन वगैरे पॅटर्न खूपच छान.
हे बघा, हे बघा डबल बेल्ट मध्ये, याच्यामध्ये पण दोन दोन तीन तीन कलर आपल्याला भेटून जातील. फॉर्मल्स मध्ये बघा, हे बघा फॉर्मल्स शायनिंग मटेरियल मध्ये झाले.
शायनिंग मटेरियल आहे.
हे बघा हे झाले, प्रत्येक क्वालिटीच्या हिशोबाने येतील आपल्याकडे. हे फॉर्मल 500 पाऊंड स्टार्टिंग आहे.
500 रुपयापासून स्टार्ट आहे.
जर आणखी जर तुम्हाला चांगली क्वालिटी असेल, हे बघा हे सगळे येतील, हे 1000 रुपये येतील.
हे बघा, 1000.
प्रॉपर लेदर क्वालिटी आणि top end quality, sole पण प्रॉपर एकदम हेवी soul येणार, मस्त एकदम छान आहे.
okay okay, heavy sole.
याच्यामध्ये आपण आपल्याकडे 5 ते 6 कलर्स भेटून जातील.
Okay दादा, आपल्या प्रोडक्टला काय वॉरंटी वगैरे भेटते का?
आपले जे कुठले पण प्रोडक्ट आपण कमीत कमी 3 महिन्याची वॉरंटी देतो. काही जरी झालं आपण घेऊन या, आपण जे पण असेल ते रिपेअर करून बनवून तुम्हाला भेटून जातो.
ओके, मित्रांनो, बघू शकता तुम्ही, प्रकाश शू मार्टमध्ये आला तर तुम्हाला प्रोडक्टला वॉरंटी देखील भेटणार आहे 3 महिन्याची.
आपल्याकडे कुठचाही प्रोडक्ट द्या, 3 महिन्याची वॉरंटी भेटेल. पेस्टिंग स्टिचिंगची जी आपली वॉरंटी येते, काही झालं आपण बनवून देऊन टाकतो ते.
ओके, बनवून देऊ देऊ.
ते झालं. बाकी मग आणखी हे बघा स्पोर्ट्स शूज मध्ये तुम्हाला दाखवून देतो आर्टिकल.
स्पोर्ट्स शूजमध्ये बघणार आहात.
हे बघा हे सगळे येते, हे बघा हे सगळे ब्रँडचे येतात, क्वालिटी ब्रँड बघू शकता तुम्ही.
ओके ओके ओके,
हे बघा, हे सगळे येतील तुम्हाला 1500 रुपये.
नायकी. नायकी.
हा, हे बघा, हे 1500 रुपयाला येतील फक्त.
नायकीचे बूट्स आहेत, स्पोर्ट्स.
एकदम चांगले चांगले क्वालिटी. हे बघा, सगळे अँटिक अँटिक आर्टिकल आहेत हे सगळे अँटिक अँटिक आर्टिकल.
हो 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 खूप रनिंगसाठी, हॅकिंगसाठी, वॉकिंगसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता तुम्ही, जॉगिंगसाठी.
हा, रनिंगसाठी, रनिंग झालं, रनिंग, वॉकिंग. हे बघा शूज फक्त 1500 रुपये.
1500 रुपयाला एवढा छान आर्टिकल आहे.
बाकी मग आणखी जर हाय क्वालिटी घेत राहणार तर मग त्या हिशोबाने प्रत्येक वेळी आपल्याकडे 1800 2000 पासून पण स्टार्टिंग क्वालिटी आहे.
ओके.
बघा हे सगळे, हे बघा, हे सगळे पूर्ण प्रॉपर ब्रँडिंग आहे.
ओके, हे पूर्ण ब्रँड पूर्ण लावलेला आहे हा पूर्ण ओके, Nike, Adidas, Puma.
हे सगळे कसे क्वालिटी थोडे costly आहेत, बट तुम्हाला क्वालिटी वर्थ असणार एवढी गॅरंटी देतो.
Okay.
Quality एकदम चांगली असणार. तुम्ही कुठला पण शूज जर यातून घेतला ना, कमीत कमी 2 ते 3 वर्ष रफ अँड टफ जरी यूज केले, 2 ते 3 वर्ष तुम्ही वापरू शकता.
ओके.
आणि सध्या ट्रेंडिंगला हेच सगळं चालू आहे. कस्टमर काय बोलतात, भाई पैसे घ्या पण क्वालिटी द्या.
हो, चालू आहे. क्वालिटी.
क्वालिटी आपल्याकडे भेटून जाईल तुम्हाला. बघा, हे बघा.
ओके, ॲडिडास.
बघा, शूज आहे, क्वालिटी जसं घेणार तसं. भरपूर आपल्याकडे अँटिक अँटिक आर्टिकल आहे पण बघा, तुम्ही बघू शकता. हे सगळे जर तुम्ही शोरूम मध्ये घ्यायला ना, या पुमाचे आर्टिकल तुम्हाला 8000, 10,000, 12,000 स्टार्टिंग प्राइस येणार.
हो, प्युमा. ओके.
आपल्याकडे आहे 2500 3000 पासून स्टार्टिंग प्राइस यांची.
ओके.
ते झालं. हे बघा, इथे सुद्धा स्पोर्ट्स शूज लागले.
बघू शकता, प्युमाची जी स्टार्टिंग रेंज आहे ती 2500 3000 पासून स्टार्टिंग आहे.
2500 3000 पासून स्टार्टिंग आहे, बट क्वालिटी एक नंबर असणार. क्वालिटी टेन्शन घेऊ नका.
ओके.
एकदम रफ अँड टफ वापरलं तरी पण चांगलीतली चांगली क्वालिटी. हे बघा, हे झालं स्पोर्ट्स शूज वगैरे मध्ये.
ओके.
हे बघा, हे सगळे स्पोर्ट्स शूज आहेत.
स्पोर्ट्स शूज आहेत.
हे बघा, नायकी गाईड म्हणून आर्टिकल आहे. याच्यामध्ये पण माझ्याकडे किती कलर आहेत. ही पूर्ण लाईन त्याच कलरची, कमीत कमी माझ्याकडे 12 ते 15 कलरची.
ज्या मित्रांना क्रिकेटसाठी खेळण्यासाठी स्पोर्ट्स शूज हवे आहेत त्यांनी बघू शकता, येऊ शकता.
सोल पण चांगले आहेत. तुम्हाला सोल दाखवतो. सोल जो आहे ना, सोल पण चांगला आहे बघा, पूर्ण ग्रीप सोल आहे.
हे बघा. हो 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 Okay.
कुठून पण घसरणार नाही, काय नाही वगैरे. चांगली क्वालिटी आहे आणि प्रॉपर आहे बघा, मेड इन व्हिएतनाम वाले येणार.
Sports shoe. Okay.
Made in Vietnam जे ओरिजिनल क्वालिटी असणार, proper as it is made in Vietnam येणार.
Okay, as it is.
हा, आणि हे जे आहे ना, हे शूज याचे जर कोणी कलर घेणार ना तर हे फक्त 2000 रुपये येतील.
Okay.
आपण शॉप सेलिंग वगैरे, हा, शॉप सेलिंग 2500, 2600, 2800 बार्गेनिंग करून करतो.
ओके, फक्त 2000 रुपये. ओके. ओके.
तुमच्या व्ह्युअरसाठी फक्त 2000 रुपये येतील.
बघा, अजून एक घोषणा केलेली आहे दादानी, डिस्काउंट दिलेला आहे आपल्या युजरसाठी.
आपल्याकडे कसं कंटिन्यू नवीन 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 व्हेरायटी येत राहते, आपण पण ऑफर देत राहतो असं.
ओके. ओके.
इथे झाले. मग आणखी थोडे कॅज्युअल sneakers मध्ये बघून घ्या व्हेरायटी वगैरे.
कॅज्युअल sneakers आहेत.
हे बघा, हे सगळे आहेत कमीत कमी 1800 2000 पण स्टार्टिंग प्राइस आहे.
भरपूर सारे आर्टिकल्स लावलेले आहेत.
हे सगळे 1800, 2000, 2500, 2200, प्रत्येक क्वालिटी क्वालिटी या हिशोबाने आहेत.
ओके. ओके.
दाखवून देतो एक दोन सॅम्पल. हे बघा, हे बघा, सगळे ट्रेंडिंग ट्रेंडिंग आर्टिकल आहे.
ओके, बघा किती मस्त आर्टिकल आहेत. हो हो सगळे ट्रेंडिंग आर्टिकल्स लावलेले आहेत.
सगळे विथ बॉक्स येतील, सगळे विथ बॉक्स येतील तुम्हाला. बघा क्वालिटी, बघा क्वालिटी, सगळे ट्रेंडिंग आर्टिकल्स आहेत, एकदम छान छान आहेत सगळे.
ओके. हो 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 खूपच छान.
बघा, इथे लागले आहेत. हे बघा, हे झालं.
हो हो
हे बघा. प्रत्येक आर्टिकल मध्ये आपल्याकडे कलर भेटून जातील तुम्हाला.
2500, 3000, 3500 अशी प्राइस आहे.
हा, आता हे बघा, हे जे आहेत, हे बघा, याचे कलर्स तुम्हाला दाखवतो. बघा, हे सगळे रेट्रो जॉर्डन्सचे आहेत.
जॉर्डनचे आर्टिकल आहेत.
माझ्याकडे बघा किती कलर, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 15, 20 कलर समजा याचेच आहेत.
ओके, जॉर्डन.
तुम्हाला कलर क्वालिटी जी पाहिजे सगळं भेटून जातील जॉर्डन्सची स्टार्टिंग आहे तुम्हाला कमीत कमी 2500 पासून स्टार्टिंग आहे या सिरीजची, रेट्रो 4 सिरीजची.
जॉर्डन स्टार्टिंग काय आहे?
कारण की क्वालिटी वगैरे मॉडेल आहे, प्रॉपर बॉक्स सोबत येणार, क्वालिटी एकदम छान येणार तुम्हाला दुकानात.
बघू शकता मित्रांनो, जॉर्डनची स्टार्टिंग रेंज 2500 आहे.
ते झालं. मग बाकी बघा इथे सुद्धा लागले अँकल्समध्ये वगैरे.
सगळे लागलेले आहेत इथे.
हे बघा इथे आहे प्रत्येक वगैरे. याच्यामध्ये पण तुम्ही क्वालिटी वाईज घेणार तर हे पण प्रत्येक वेगवेगळ्या रेटचे आपल्याकडे 1500 1800 वाले पण आहे.
अरे ओके,
ओरिजिनल क्वालिटीमध्ये घेणार 2500 2800 3000 तुम्हाला प्रत्येक क्वालिटीच्या हिशोबाने प्रत्येक भेटून जाईल तुम्हाला.
अच्छा, क्वालिटी क्वालिटी.
जशी क्वालिटी हवी असेल त्या हिशोबाने सगळं भेटून जाईल तुम्हाला. अँटिक आर्टिकलचे सध्या हे चालू आहेत LVचे वगैरे.
हो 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 LV
याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे बघा किती कलर आहेत, पूर्ण कलर सगळ्यांमध्ये आपल्याकडे पूर्ण कलर सिरीज सगळी लागलेली आहे.
LV मध्ये पण कलर्स आहेत. हो हो हो
जसा आर्टिकल पाहिजे पूर्ण त्या हिशोबाने सगळं तुम्हाला भेटून जातील. तर लवकरात लवकर या शॉपमध्ये व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, भाऊच्या चॅनलला. आणि जे पण असेल तुम्ही या शॉपमध्ये या भाऊचं नाव घेऊन या. आपण आणखी जर बेस्ट टू बेस्ट होऊ शकलं तर तेवढं पण आपण करून देऊ तुमच्याकडे.
दादा, आपल्या शॉपला यायचं कसं?
आपल्या शॉपला जे आहे ना, आपला शॉप जे आहे ना कुर्ला वेस्टला आहे, स्टेशन पासून जवळ आहे, 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
ओके
कुर्ला वेस्टला आलात ना, राम महल हॉटेल कोणाला पण विचारा, गेट नंबर 2 आहे ना, गेट नंबर 2च्या इथे राम महल हॉटेल आहे.
ओके
तिथे आलात ना की तुम्हाला आमचा नंबर देऊन ठेवतो आपल्या शॉपचा, तो स्क्रीनवरती येणार तुम्हाला.
ओके ओके, एकदा नंबर बोला आपल्या.
हा नंबर तुम्हाला घेऊन ठेवा, 9819281503. पुन्हा एकदा सांगून देतो, 9819281503 या नंबरवरती कॉल करा.
मी आता आपल्या स्क्रीनवरती नंबर दिसत आहे दादाचा.
कोणाला पण आपण घ्यायला पाठवून देऊ.
आता आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे दादाचा दिसत आहे, त्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला स्टेशनवरून दादा घ्यायला येणार आहेत.
स्टेशनवरतून कोणाला पण आपण मुलाला घ्यायला पाठवून टाकू. राम महल हॉटेलच्या इथे तुम्हाला फक्त यायचं, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जरी कोणाला होलसेलमध्ये जरी हवं असेल तर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. शॉप असेल तर शॉपचं व्हिजिटिंग कार्ड पाठवा. तुम्हाला होलसेलमध्ये रेग्युलर अपडेट येत राहतील आपले प्रत्येक. जर कोणाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचं असेल तरी पण आपण सपोर्ट करू त्याच्यामध्ये.
ओके, बघा ह्या शॉपमध्ये तुम्हाला नवीन बिझनेसची सुद्धा ऑफर आहे. Thank you दादा, एवढी माहिती दिल्याबद्दल. चॅनलतर्फे, सबस्क्रायबरतर्फे खरंच thank you, thank you so much.
Thank you, धन्यवाद. तुमचा पण धन्यवाद.